Awaj Jantecha लढा सर्वसामान्य जनतेच्या न्याय हक्कांसाठी. देवळाली प्रवरात भाजप तथा कदम गटाला खिंडार पडलाय. देवळाली प्रवरा नगरपरिषद व सोसायटीच्या आजी-माजी पदाधिकाऱ्यांनी महाविकास आघाडीला पाठिंबा दिला. विविध सामाजिक संघटनांनी प्राजक्त तनपुरे व हेमंत ओगले यांच्या पाठीशी उभं राहण्याचा एकमुखी निर्णय घेतला. राहुरी फॅक्टरीतील राजमुद्रा प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष प्रशांत मुसमाडे, माजी उपनगराध्यक्ष अनंत कदम यांच्यासह समविचारी मंडळींनी एकत्रित येऊन श्रीरामपूर विधानसभा मतदारसंघात महाविकास आघाडीचे उमेदवार हेमंत ओगले व राहुरी विधानसभा मतदारसंघात प्राजक्त तनपुरे यांना पाठिंबा देण्यासाठी आयोजित पाठिंबा सभेच्या अध्यक्षस्थानी माजी उपनगराध्यक्ष अण्णासाहेब चोथे होते. यावेळी काँग्रेसचे उमेदवार हेमंत ओगले, जिल्हा बँकेचे संचालक करण ससाने, सभापती सुधीर नवले, माजी नगराध्यक्ष संजय फड, माजी नगरसेवक आशिष धनवटे, प्रमोद वलटे, सुनील क्षीरसागर आदी उपस्थित होते. यावेळी राजमुद्रा प्रतिष्ठानचे प्रशांत मुसमाडे, विशाल मुसमाडे, जनता ग्रुपचे प्रमोद बर्डे, सर्वधर्म समभाव ग्रुपचे किरण चव्हाण, वंचितचे चैतन्य आल्हाट व कार्यकर्त्यांनी महाविकास आघाडीला पाठिंबा दिला. यावेळी सुखदेव मुसमाडे, नानासाहेब पठारे, शिवाजी मुसमाडे, उद्योजक गणेश भांड, नानासाहेब कदम, अशोक खुरुद, बाळासाहेब खांदे, दत्ता कडू, भागवत मुंगसे, दीपक त्रिभुवन, ललित चोरडिया, प्रताप धावडे, वैभव गिरमे, आदिनाथ कराळे, ज्ञानेश्वर वाणी, विश्वास पाटील, प्रदीप गरड, सुनील विश्वासराव, दीपक पठारे, सतीश वाळुंज, प्रमोद मुसमाडे, जयेश मुसमाडे, बाबासाहेब मुसमाडे, रफिक शेख, भगवान गडाख, प्रशांत काळे, गणेश सेनारे, निखिल गोपाळे, किरण चव्हाण, भाऊसाहेब गुंजाळ, डॉक्टर शेख, भास्कर कोळसे, तैनूर पठाण, सोमा शिंदे, महेश मोरे, सिद्धार्थ साळुंखे, दीपक कोल्हे आदी उपस्थित होते. यावेळी सूत्रसंचालन अनिल येवले यांनी केलं.
आपण पाहतोय की भविष्यकाळात सुद्धा आपल्याला आपल्या सर्वांच्या आशीर्वादाची संधी मिळाली. हेमंत तुमच्या सर्वांच्या आशीर्वाद निवडून येणारच आहे. भविष्यकाळात या नगरपालिकेला सुद्धा आपल्याला चांगल्या पद्धतीने मदत करावं लागेल. जे जे प्रस्ताव आपण श्रीरामपूर नगरपालिकेत करू ते सगळे प्रस्ताव, तो सगळा निधी आपल्याला सुद्धा देवळाली प्रवरात द्यावा लागेल. आपण पाहतोय पुढची परिस्थिती, कडू साहेबांनी सांगितलं समजत. आपण पाहतो की एक छोटीशी बातमी आली पेपरला की विद्यमान आमदारांचं तिकीट कापलं गेलं आणि हेमंत ओगलेंना तिकीट मिळालं, परंतु त्या मागच्या अनेक मोठी पार्श्वभूमी असते. आदरणीय राहुल गांधी साहेबांची अखिल भारतीय काँग्रेस कमिटी अनेक प्रकारचे सर्वे लाखो रुपये खर्च करून करते. महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी सुद्धा खर्च करते आणि या सर्वेच्या माध्यमातून असं दिसलं, पत्रकार साहेब, हे सर्वे फक्त एकदा होत नाही, 6 महिने अगोदर होतात, 3 महिने अगोदर होतात, 1 महिना अगोदर होतो. या सगळ्या सर्वेमध्ये असं दिसलं की आमदार कानडे हे पराभूत होणार आहे. कधी सर्वे 40% मागे होते, कधी 35% मागे होते आणि म्हणून पक्षाने निर्णय घ्यावा लागला की त्यांची उमेदवारी बदलल्याशिवाय हे सीट काँग्रेसला टिकणार नाही म्हणून. आणि म्हणून खऱ्या अर्थाने या ठिकाणी आपण नामदार थोरात साहेबांचा आभार व्यक्त केलं पाहिजे की त्यांनी आपल्यावरती मोठा विश्वास दाखवला आणि संघटनेमध्ये काम करणारे हेमंत ओगले यांना संधी मिळाली. त्यांनी पंचायत समितीमध्ये सदस्य म्हणून काम केलंय, युवक काँग्रेसमध्ये काम केलंय, काँग्रेस पक्षामध्ये काम केलंय आणि म्हणून एक चांगला माणूस, संघटनेच्या समस्या त्याला माहिती आहे, संघटनेमधील प्रत्येक माणसाचं महत्व त्यांना माहिती आहे आणि म्हणून एक चांगला माणूस आपल्याला त्यांच्या निमित्ताने त्यांच्या रूपाने मिळाला आहे. 20 तारखेला आपल्याला मतदान समोर जायचंय. मी आपल्याला कळकळीची विनंती करतो की हेमंत दादा यांचं चिन्ह हाताचा पंजा आहे, त्या समोर बटन दाबून त्यांना मोठ्या मताधिक्याने निवडून द्या अशी विनंती.
फार आपल्यासाठी महत्वाचं आहे आणि आपल्यावरती कायम प्रेम करणारं गाव आहे. मागच्याही वेळेस देवळाली या शहरातून 1900 मतांचं लीड मिळालं होतं, परंतु आता सगळ्यांनी सांगितलं की 3000 मताचं लीड देणार आहे आणि एवढे जण असल्यामुळे मला नाही वाटत की 3000 थांबेल, ते 3000 पेक्षा पुढे जाईल लीड, अशी मला खात्री आहे. आपल्या जेवढ्याही ग्रुपने पाठिंबा आम्हाला दिला त्याबद्दल मी आपलं मनापासून धन्यवाद देतो आणि आपल्याला 100% ग्वाही देतो की देवळाली प्रवराच्या या 32 गावांच्या उपकारामधून कधीही उतराई होणार नाही आम्ही. परंतु आपण जी काही कामं द्याल भविष्यामध्ये, मागच्या काही जोपर्यंत स्वर्गीय जयंतराव ससाणे साहेब होते तोपर्यंत या 32 गावांमध्ये विशेष त्यांचं लक्ष असायचं आणि त्यांनी देवळाली प्रवरा येथे संपर्क कार्यालय काढलं होतं. परंतु दुर्दैवाने 8 वर्षापूर्वी साहेबांचं निधन झालं. त्यानंतरचे जे लोकप्रतिनिधी आले त्यांनी 32 गाव असेल आणि देवळाली असेल याच्यावरती नेहमी दुर्लक्ष केलं. मी महाविकास आघाडीचा उमेदवार म्हणून या ठिकाणी आपल्या समोर उभा आहे. काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शरदचंद्र पवार गट, शिवसेना उद्धवराव आम्हाला संधी आपण द्याल त्यावेळेस आम्ही परत एकदा देवळाली प्रवरा येथे आपलं कार्यालय सुरू करू, जेणेकरून 32 गावातल्या सर्व लोकांना येण्या जाण्यासाठी आणि त्यांचं काम करून घेण्यासाठी मदत मिळणार आहे.
आज श्रीरामपूर विधानसभा मतदारसंघाचे हेमंतजी ओगले यांना पाठिंबा देण्यासाठी व राहुरी विधानसभेचे प्राजक्तदादा यांना पाठिंबा देण्यासाठी आम्ही राजमुद्रा प्रतिष्ठान, जनता ग्रुप, सर्व धर्म समभाव ग्रुप यांच्या वतीनं आम्ही एक छोटीशी कॉर्नर सभा ठेवली होती. परंतु आम्हाला नियोजनासाठी एकच दिवस मिळाला. ती छोटीशी सभा ही खूप मोठी झाली आणि आम्हाला आनंद वाटतोय की आम्ही एका फोनवर सर्व आमचे मित्र मंडळी, महिला वर्ग, महिला भगिनी ह्या आमच्यासाठी उपस्थित राहिल्या. आणि आम्ही जो पाठिंबा द्यायचा विचार केला आहे तो या कारणाने की हेमंतजी ओगले साहेब व काँग्रेस पक्ष असो, राष्ट्रवादी पवार साहेब, त्याच्या जयंत पाटील साहेब आणि प्राजक्तदादा थोरात साहेब यांच्या विचाराने आम्ही प्रेरित होऊन जो सर्व धर्म समभाव आणि सर्व समावेशक जो त्यांचं राजकारण आहे याला आम्ही प्रेरित होऊन त्यांना आम्ही पाठिंबा दिला आहे आणि पुढेही आम्ही त्यांच्यासोबत काम करू.
आणि इथं सर्व आलेले आमच्या जे नागरिक आहेत देवळाली प्रवराचे, त्यांना मी विनंती करतो की आपण हेमंतजी ओगले साहेब यांच्या पंजा या चिन्हावर व प्राजक्तदादा तनपुरे यांच्या तुतारी या चिन्हावर बटन दाबून त्यांना जास्तीत जास्त मताने निवडून द्यावे ही विनंती करतो. धन्यवाद.
नवनवीन घडामोडी आणि सत्य बातमी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक नक्की करा.